एकदा मोडीच्या आपण नादी लागलो की आपल्याला शब्दांचा नाद लागतो, अक्षरांचा नाद लागतो, कारण प्रत्येक अक्षर वाचत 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 आपल्याला ते पत्र सोडवायला लागतं. आणि मग अक्षरांचा नाद लागला की शब्दांचा नाद लागतो. अनेक शब्द असे असतात की ते आपल्याला माहिती झाल्यावरच आपल्याला त्या पत्राचा अर्थ कळू शकतो. आपण हे जे सगळं करतोय ते पत्र वाचण्यासाठी करत नसून पत्राचा अर्थ समजून घेण्यासाठी करतोय. पत्र वाचणं ही तर पहिली आपली पायरी आहे, पण तो अर्थसुद्धा कळला पाहिजे आपल्याला की त्या पत्रात काय म्हणलंय ते. आणि मग या सगळ्या प्रवासात असं आपल्याला लक्षात येतं की आपली जी ही मातृभाषा आहे मराठी, त्यामध्ये प्रचंड प्रमाणात फारसी शब्द घुसलेले आहेत आणि आज ते आपण जर का काढून टाकले तर आपलं बोलणं बंद होईल अशी परिस्थिती आहे. आपल्या रोजच्या बोलण्यामध्ये आपण बघितलं तर जिना हा फारसी शब्द आहे, रुमाल हा फारसी शब्द आहे, जरा आपण म्हणतो जरा इकडं सरक, जरा मीठ बघू, त्यातला जरा हा फारसी शब्द आहे आणि त्याचा अर्थ आहे एक कण. दाश्तन हे फारसी क्रियापद आहे, त्याचा अर्थ आहे की एखाद्याजवळ असणे, त्यावरनं दार असा शब्द आलेला आहे आणि त्यावरनं पाणीदार, चवदार हे सगळे जे शब्द आहेत, जमीनदार, ज्याच्याकडे जमीन आहे तो जमीनदार, हे सगळे त्यातनं आलेले शब्द आहेत. बेपत्ता, बेशरम हे सगळे बे आणि त्याच्या पुढचं जे काही सफिक्स असेल, प्रिफिक्स असेल ते सगळं बेपत्ता, बेशरम, बेअक्कल हे सगळे शब्द फारसीतनं आलेले आहेत. कागद, जमा खर्च हे सुद्धा शब्द फारसीतनं आलेले आहेत. हरकत, कमकुवत, जबरदस्त यासारखे शब्द फारसीतनं आलेले आहेत. फारसीमध्ये दिदन नावाचं क्रियापद आहे ज्याचा वर्तमान काळामध्ये रूप होतं बीन, त्यावरनं आपण म्हणतो दूरबीन, तो दुर्बीण हा शब्द फारसीमधनं आलेला आहे. शादी किंवा शादमानी किंवा शाद म्हणजे आनंद, आणि एखाद्याने आपलं काम केलं किंवा चांगली काही बातमी सांगितली तर त्याला म्हणतो आपण शाबास, त्याचं फारसीतलं रूप आहे शाद बास, आनंदात राहा. खुश म्हणजे आनंद, हाल म्हणजे वर्तमान, त्यावरनं खुशाल हा शब्द आपल्याकडे आलेला आहे. आपण म्हणतो काय ख्याली खुशाली काय आहे तुमच्या, तर तो सुद्धा आपल्याकडे फारसीतनं आलेला आहे. असे अगणित शब्द तुमच्या आणि माझ्या बोलण्यातनं रोज आपण वापरत असतो. वालिदवरनं आपल्याकडे वडील हा शब्द आलेला आहे. मुंबई आणि पुणे आणीच्या ऐवजी व शब्द जो आलेला आहे तो आपल्याकडे त्यांच्याकडनं आलेला आहे. आणि असे अनेक मैदान हा शब्द, परवानगी हा शब्द तो त्यांच्याकडनं आलेला आहे. आणि अगदी आश्चर्य असं वाटतं की नामदेवानी ज्ञानेश्वर माऊलींनी जेव्हा समाधी घेतली तेव्हा ते तिथं प्रत्यक्ष होते आणि तो जो अभंग आहे देव निवृत्ती धरिले कर, आणि तो आळंदीला तुम्ही गेलात तर तिथे तो अभंग ज्या सिद्धेश्वराच्या नंदीला बाजूला करून माऊली खाली गेले असं म्हणलं जातं, त्याच्या मागं तो अभंग कोरलेला आहे आणि त्या अभंगात शेवटी मैदान असा शब्द लिहिलेला आहे. तर तो शब्द आपल्याकडे फारसीतनं आलेला आहे. म्हणजे 700 वर्षापूर्वी या सगळ्या शब्दांनी आपल्याकडे शिरकाव करायला सुरुवात केली होती आणि ते प्रचंड प्रमाणात आपल्या मराठीमध्ये आपण बोलतो, वापरतो. आणि मोडीचा आणि इतिहासाचा नाद लागला की त्या शब्दांचं मूळ रूप करतं आणि आपल्याला ती गंमत वाटत राहते की ती परकी भाषा इथं आली आणि आपल्यातलीच होऊन गेली. तसेच इंग्रजी भाषेनेही केलेले आहेत. आणि मग असं वाटतं की आपण अट्टहास करतो की मराठीतले इंग्रजी शब्द काढले पाहिजेत, पण फारसी शब्द जर का काढले तर तुमचं आणि माझं बोलणंच बंद होईल हे नक्की.